नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी समोर येत आहेत. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मातोश्रीवर एकच जल्लोष झालाय मित्रांनो. ठाकरे गटात झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश, तर भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपलं जर राजकीय वादळ युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघे काही महिने शिल्लक असताना राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काही ठिकाणी पक्षफोडीचं राजकारण सुरू असून काही जण स्वखुशीने पक्ष बदलत आहे. अशातच नवी मुंबईत भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपच्या पदाधिकारी सुस्मिता भोसले यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ दिली आहे. यामुळे ठाकरे गट अधिकच बळकट झाला आहे. ठाण्यातील गडकरी रंगायत या ठिकाणी मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे उपस्थित होत्या. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या उपस्थितीत गडकरी रंगायतमध्ये पक्षप्रवेश झाला. नवी मुंबईतील भाजपच्या पदाधिकारी सुस्मिता भोसले यांना शिवसेना ठाकरे गटात प्रवेश देण्यात आला आहे. रश्मी ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजपला धक्का बसला असून नवी मुंबईत शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गट फोडण्यासाठी इतर पक्षांचे प्रयत्न सुरू असतानाच नवी मुंबईत ठाकरे गट अधिक बळकट झाला आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.